आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850849315, 8408803536 आणि 02367233933. मंत्री केसरकरांनी नारायण राणेंच्या प्रचारासाठी चांगलीच कंबर कसली आहे. राणेंना माझ्यापेक्षा अधिक मत देणार असून शुक्रवारपासून प्रचारार्थ मैदानात उतरणार असल्याचं ते म्हणाले. पाहूया.
संघामध्ये सुरू करतोय. त्याला मी पक्षाचे रितसर परवानगी घेईन की <clears throat> प्रत्येक जिल्हा परिषद निहाय 2 जिल्हा परिषदेमागे एक हे मी निवडणूक प्रभारी माझ्या मतदारसंघामध्ये नेमतोय. ते थेट संपर्क हे त्या 2 जिल्हा परिषदेमध्ये ठेवतील आणि ते रिपोर्टिंग हे तालुकाध्यक्षांना करतील आणि तालुकाध्यक्ष जिल्हाध्यक्षांना करतील आणि जिल्हाध्यक्षांकडून माझ्याकडे त्या त्या जिल्हा परिषदेच्या बद्दल झालेल्या प्रगतीची माहिती येईल. आणि दुसरं असं आहे की सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीने ज्या ज्या योजना, विविध योजना ह्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, त्यांचा आर्थिक विकास झाला पाहिजे, ही एक फार महत्त्वाची बाब आहे. या निमित्ताने मला समजू शकेल की ज्या एवढ्या योजना मंजूर केल्या त्या किती गावांपर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि त्या गावांचा पुढचा जो विकास आराखडा आहे हा या निमित्ताने तयार होऊ शकेल, जो अत्यंत परिपूर्ण असा असेल. आणि त्याच्यामुळे प्रचार हा आमच्या जीवनातील अपरिहार्य भाग असतो, परंतु प्रचाराच्या निमित्ताने प्रचार आणि विकास याचा जर आपण समन्वय साधू शकलो तर खऱ्या अर्थाने चमत्कार घडू शकेल. आणि तसा माझा प्रयत्न दरवेळेला राहिलेला आहे. पूर्वीच्या माझ्या अशा व्हिजिटमध्ये जी कामं मला आढळली त्यातली बहुतांश ठिकाणी धरणं दिलेली आहेत, हॉस्पिटल्स दिलेली आहे, त्याच्यानंतर PHC म्हणजे पब्लिक हेल्थ आरोग्य केंद्र दिलेली आहे. त्यानंतर गावामध्ये जी आरोग्याची केंद्र असतात त्याचं एक विशेष योजना ही माझ्या मतदारसंघात राबवण्यात आली आणि त्याच्यामुळे गावामध्ये सुद्धा PHCच्या व्यतिरिक्त जे उपकेंद्र असतं ती उपकेंद्र झालेली आहे.
धरणाबरोबर मोठ्या धरणांची कामं पूर्ण झालेली आहे. एकच धरण जे शिरशिंगे आहे, हे शिरशिंगे धरण अर्धवट स्थितीत आहे, तर त्याच्या संदर्भातलं ॲनालिसिस सुरू आहे. आणि मला असं आश्वासन देण्यात आलेलं होतं कॅबिनेटमध्ये की आचारसंहिता संपल्यानंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये हा विषय घेण्यात येईल आणि त्याच्यामुळे हे जर धरण झालं तर त्या भागाचा पूर्ण कायापालट होऊन जाणार आहे. कारण धरणाबरोबर हा भाग पर्यटन भागसुद्धा आहे. त्याबरोबर धरणाबरोबरच त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटन हे त्या संपूर्ण खोऱ्यामध्ये सुरू होईल. आंबोलीला अनेक विकास कामं जी मी मंजूर केलेली आहेत, सगळी प्रगतीपथावर आहेत आणि त्याच्यामुळे आंबोलीला आपण ॲडव्हेंचर स्पोर्ट्सचं सेंटर डेव्हलप करतो आहे. त्याच्यानंतर फुलपाखरू उद्यानचं काम हे प्रगतीपथावर आहे, काही भाग त्याच्यातला पूर्ण झालेला आहे. त्यानंतर जंगल सफारीसाठी गाड्या या देण्यात आलेल्या आहेत. आपण बघितलं की ज्याप्रमाणे नरेंद्र डोंगरावर जायला गाड्या आहेत, अशा सफारीच्या गाड्या या आंबोलीच्या जंगलासाठी देण्यात आलेल्या आहेत. सावंतवाडीचा ज्यावेळेला आपण विचार करतो त्यावेळेला फुकेरीसारखं धरण आणि माझगाव धरण हे दोन्ही पाण्याची शेतकऱ्यांची गरज भागवतील, परंतु त्याच्याचबरोबर सावंतवाडीला 24 तास पाणी पुरवठा देण्याच्या संदर्भात, कारण सावंतवाडीवर माझगाव अवलंबून आहे, सावंतवाडीवर चराडा अवलंबून आहे, तर ही दोन गावं पाण्याच्या संदर्भात स्वयंपूर्ण बनतील. आम्ही जी उंची वाढवतोय धरणाची, त्याच्यामधून कोलगावची पाण्याची समस्या संतुष्टामध्ये येईल आणि उडेलीचं पाणी हे केसरीच्या पाईपलाईनला जोडल्यानंतर कंटिन्युअस ही पाईपलाईन सावंतवाडी शहराला पाणी देत राहील. सावंतवाडी शहराचा जो खोलगट भाग आहे त्याला माझगाव धरणावरून पाणी देता येईल, परंतु अशा रीतीने 3-3 4-4 धरणं जोडलं गेलेलं एकमेव शहर हे सावंतवाडी शहर असेल. सावंतवाडी शहराला एन्व्हायरमेंट डिपार्टमेंटने म्हणजे पर्यावरण खात्याने एक पहिली नाविन्यपूर्ण अशी योजना दिलेली आहे की ज्याच्यामध्ये ब्लॅक वॉटर आणि ग्रे वॉटर वेगवेगळं केलं जाईल आणि एक्झिस्टिंग सिस्टममधून कमी खर्चामध्ये लोक ही सिस्टम राबवण्यात येईल आणि शुद्ध पाणी हेच नदीमध्ये डिस्चार्ज करण्यात येईल. त्याचा परिणाम असा होईल की आपण ज्याला अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम करतो त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात खर्च वाढतो आणि त्याच्यामुळे शहरातलं टॅक्सेशन वाढतं. या सर्वाचा विचार करून ही जर स्कीम यशस्वी झाली तर नागरी क्षेत्राच्या पाण्याच्या शुद्धीकरण प्रकल्पाला एक वेगळं असे पहिली ही पायलट प्रोजेक्ट होईल आणि तो सावंतवाडी शहरासाठी मंजूर आहे. निरीसारखी संस्था त्याच्यावर काम करते आहे. त्याच्यानंतर नॅकॉफ नावाची संस्था आहे, ती त्याच्यावर काम करते आणि हे सर्व करत असताना ज्या आपल्या लोकांच्या जमिनी आहेत त्या जमिनी न विकता त्याच्यावर पर्यटनाचे वेगवेगळे उद्योग चालू करण्यासाठी जवळजवळ 150 कुटुंबांना या ठिकाणी पर्यटन प्रकल्पांना त्यांच्या मंजुरी दिलेली आहे, त्याच्यासाठी सबसिडी मंजुरी केलेली आहे. जवळजवळ 150 बचत गटांना म्हणजे जवळजवळ 1,500 महिलांना त्यांच्या स्वतःच्या मालकीचे उद्योग निर्माण करण्यासाठी निधी मंजूर केलेला आहे. जवळजवळ 4,500 महिला या पोल्ट्री प्रोजेक्टमध्ये त्यांना वर्षाला किमान 1 लाखाच्या आसपास 80,000 ते 1 लाख रुपये उत्पन्न सुरू होईल. आणि ह्या सगळं घडत असताना शेळ्या वाटलेल्या आहेत. काही ठिकाणी या संदर्भात अडचणींना सुद्धा तोंड द्यायला लागलं, परंतु शेवटी शासकीय जी पद्धत आहे खरेदी करण्याची आणि शासनाने ज्या दिलेल्या नॉर्म्स असतात की शेळीला लसीकरण केल्यानंतर त्यांना आयसोलेट करायला लागतं, त्यांना जर इतर जनावरांमध्ये मिक्स करता येत नाही आणि हे लिहून घेतलेलं असतं, तरी पण शेतकऱ्यांकडून काही चुका झाल्या तरी पण आपण त्यांना कॉम्पन्सेशन आणि विम्याचं कवच सगळं दिलेलं आहे. त्याच्यामुळे हा एक असा उद्योग आहे की ह्याच्यामधून मोठ्या प्रमाणात समृद्धी ही घरोघर येऊ शकेल. त्यानंतर आपण देशी गायींचं स्कीम मंजूर केलेली आहे, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात समृद्धी या विभागामध्ये येऊ शकेल संपूर्ण जिल्ह्यामध्ये. आणि आपल्याला माहिती आहे देशी गायींचं तूप हे 3600 रुपये किलो भावाने आज खपतं मार्केटमध्ये. त्याच्यानंतर जे आपल्या पूर्वीच्या योजना चालू होत्या त्याच्या उत्तर विनायक राऊत चांगल्या तऱ्हेने सांगू शकतील, कारण ते म्हणजे प्रतिमुख्यमंत्री म्हणून ते वावरत होते, प्रत्येक वेळेला ते त्यांच्यावर असायचे. आम्हाला त्यांना भेटायची संधीच मिळत नव्हती, म्हणून तर आम्ही सगळे बाहेर पडलो. आम्ही काय कोण आमदारांना असं कोणी विकत घेऊ शकत नाही. ते आदित्य ठाकरेंना माहिती नाही, ते पहिल्यांदाच आमदार झाले. आमदार हा तसा लोकांचा प्रतिनिधी असतो आणि ज्याला आपल्या जनतेवर अन्याय होतो त्याला तो पेटून उठत असतो. त्याच्यामुळे साधं भेटले तरी असतील. तुम्ही शरद पवार साहेबांनी स्वतः सांगितलं की 2.5 वर्षामध्ये 2 वेळा फक्त मंत्रालयात गेले म्हणून. म्हणजे हे सुद्धा रेकॉर्ड आहे ना, वर्ल्ड रेकॉर्ड त्यांनी केलेलं आहे, मुख्यमंत्री असताना 2 दिवस जाणं. त्याच्यामुळे लोक शेवटी कंटाळ, वाट बघून वाट बघून शेवटी निर्णय घ्यायला लागतो. काँग्रेसबरोबर राहिलं आणि काँग्रेससारखी धोरणं करायला लागले तर बाळासाहेबांनी सांगितलेलं होतं ना, मी माझा पक्ष बंद करेन, त्याप्रमाणे तो पक्ष बाळासाहेबांनी आमच्याकडे दिला, कारण त्यांनी काँग्रेसबरोबर गेले ते. बाळासाहेबांचा पक्ष हा आमच्याकडे का आला, तर ते काँग्रेसमध्ये गेल्यामुळे आमच्याकडे पक्ष आला. त्यांनी जाऊन ज्या क्षणी राहुल गांधींना मिठी मारली त्या ठिकाणी बाळासाहेबांना वाटलं असेल की आता माझं धनुष्यबाण यांच्याकडे सुखरूप नाही आहे, ते एकनाथ शिंदेकडे द्यायचं, असं त्यांनी निर्णय घेतला असेल, त्याच्यामुळे आमच्याकडे धनुष्यबाण आलं.
असेल तर त्यांनी ती एन्जॉय करावी. आम्ही काय बोलणार त्याच्यावर? <laughs> त्यांच्या गुहेतलं आम्ही काहीच आणलेलं नाही एवढं मी सांगू शकतो. आम्ही जनतेचं प्रेम आणलं, ते आम्हाला बाहेर जनतेत रस्त्यावर मिळालं, लोकांच्या घरामध्ये मिळालं, ते प्रेम आम्हाला मिळालं. गुहा, बंगले हे सगळे तुमच्याकडे असतात, आम्ही रस्त्यावर फिरणारी माणसं आहोत. आता सुद्धा मी रस्त्यावर व्हॅनिटी व्हॅनमध्ये झोपणार, त्याचंही त्यांना दुःख वाटतं. त्यांना नुसतं वॉशरूमला जायला व्हॅनिटी व्हॅन लागते. आम्हाला रात्री झोपायला कुठे झोपायचा हा प्रश्न असतो रानावनात फिरताना, त्याच्यामुळे आम्हाला तिथं झोपताना सेफ जागा लागते. हा फरक आहे आणि तो आदित्य ठाकरेंना कधीच कळणार नाही, कारण ते राजपुत्र आहेत, त्यांना सगळं आपोआप मिळतं. त्यांच्यासाठी 3-3 MLC केले तरी चालतात, पण ते MLA झालं पाहिजे हे त्यांचं हे असतं. पुन्हा एकदा ते जातील ना मतदारसंघात, त्यावेळेला त्यांना जनता म्हणजे काय ते कळेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.